हाय सगळ्या माझ्या मैत्रिणी, तर आम्ही बघा चाललो आहे कुठेतरी बाहेर आणि मंदिरात थांबलो. पाऊस येत आहे, म्हणजे बारीक बारीक येते, एस टीसाठी थांबलो. तर आमच्या ह्या गावचं मंदिर आहे, दाखवते. हे आमच्या गावचं मंदिर आहे भैरवनाथ, काल भैरवनाथाचं. आणि इथे ना अशी बस म्हणजे एस टी येणार आहे. असं आमच्या गावचं आहे, बस स्टॉपच म्हणायचं असं. पाऊस नेमकाच आला, आम्ही घ निघालो होतो. एस टी आहे पावणे दोन वाजता, म्हणून थांबलो. तर तुम्हाला कळलंच पुढं पुढं व्हिडिओमध्ये की आम्ही कुठं चाललो आहे ते. मी आत्ताच नाही काय सांगणार तुम्हाला. तर इथं एस टी ना टायमिंगवर असते. तर इथं एस टी आता येईल पावणे दोन वाजता. आम्ही इथं उभं राहिलो, नेमकाच पाऊस आला थोड्यासाठी. तिथं झाडाखाली उभं राहिलेलं होतं, पण पाऊस आला म्हणून परत तिथं मन मंदिरात आलो आम्ही. सगळे रानात गेले त्यामुळं. हो, पण असं येणार एस टी इथंच ना. हां, तिथंच किंवा जायचं पळत. अजून टायमिंग आहे. किती वाजले थांबा, किती वाजले काय माहिती, किती वाजले? पा दीड वाजाय आलाय, म्हणजे पावणे दोन वाजता आहे. इथं गाड्याच नाही आहेत, एसट्याच नाही आहेत इथं. असल्या तर टायमिंगवरच येते. टायमिंग आपल्याला काही कळतच नाही ना. पाऊस जास्त नसतो गावाला खरं तर, असं थोडा नॉर्मलच येतो, पण असं लय पाणी पाणी नाही होत कधी. आता गेल्या महिन्यात एवढा पाऊस पडला, मे महिन्यात सगळीकडेच पाऊस पडला पूर्ण महाराष्ट्रात, पण इथं तसा नाही आहे. तर मी बोललेली की मी कुठंतरी चालले, तर बघा मी कुठं आले. तर आले मी म बहिणीच्या घरी. हॉस्पिटलला जायचं होतं आणि मला साडेपाच वाजले घरी पोचाय, म्हणजे सातारमध्ये तिच्या रूमवर पोचायला. त्याच्यानंतर तिचा स्वयंपाक चाललेला होता आणि तिची पोरगी बघा ही अशी करामती करते. स्वयंपाक ही छोटा कसे खेळतात खेळणे, तसं ती स्वयंपाक बनवते. तर हा का तिचा मोठा मुलगा आणि ती मुलगी. तर बहिणीचा स्वयंपाक चालला होता आणि मला पण यायला उशीर, म्हणजे साडेपाच वाजले. मी घरून निघाली दीड वाजता, तरी पण मला उशीर झाला. गाडी भेटली नाही लोणंदमधून, त्यामुळे उशीरच झाला यायला. आणि परत हे पोरांचं बघा असा चालला आहे काहीतरी कालवा खेळ चालला आहे. आणि म्हणजे मला यायचं होतं ते हॉस्पिटलला यायचं होतं, म्हणजे मला स्वतःलाच दाखवायचं होतं हॉस्पिटलमध्ये.
कारण म्हटलं इथं दवाखाना कसं चांगले आहेत सातारमध्ये, छोट्या दवाखान्यात गेलं तर बरं वाटणार नाही लवकर, म्हणून मी डायरेक्ट सातारला आले. म्हटलं जाऊ देत, पैसे दोन गेले तर आपलं लवकर तरी बरं वाटेल म्हणून. म्हणजे कशासाठी आलते तर ते इन्स्पेक्शन झालं होतं मला, त्याच्यासाठी आली मी. ते फंगल इन्फेक्शन म्हणजे झाले मला, त्याच्यामुळे मी आलेली होती. तर तिने एका भाजी होती, रानभाजी, ती शिजवून घेतलेली होती. अशी चांगली म्हणजे छान म्हणजे लागली आम्हाला ती, मस्त बनवलेली तिनं. आधी वाटलं नाही चांगली होणार. आणि मसाले भात हे असं म्हणजे जेवण बनवलेलं तिनं. हे मसाले भातासाठी तिनं मसाला केलेला होता. आणि हे असं पोरांचं बघ कालवामध्येच बसली रस्त्यात खेळायला. आणि मी भाजी निवडत होते पावटा मसाले भात बनवायला बनवण्यासाठी. आणि हिचं जे मंदिर आहे तिनं ती देवपूजा करत असते इथं. आणि ह्या माठाची भाजी मी नीट म्हणजे मला नीट करायची, तिनं दिली ती मला नीट करायला. हाय सगळ्या मैत्रिणींना. तर मी बघा बहिणीच्या घरी आले. तुम्हाला मी नाही का सांगितलेलं मी फोन म्हणजे बघा व्हिडिओ पुढं. तर मी काल पाच साडेपाच वाजले आम्हाला यायला. तर मी कशासाठी गेलते, तर दवाखान्यात गेलते माझ्यासाठी. वरडू नको. तर आम्ही आत्ता चाललो दवाखान्यातून. तरी माझ्या बहिणीची रूम आहे.
खाऊन काय करणार? खायचे. कशाला?
हाय कर, हाय कर, हाय बोल ना तोंडाने, आज तोंडात नाही घालाय.
हाय.
हम्म तुझं नाव काय सांगितलं? चल.
Jija Vinod.
My name is बोल.
Jijai Vinod.
My name is असं म्हण.
My name is Jijai Vinod Gawale.
हां, राहते कुठं?
Satara.
साताऱ्यात. तर आम्ही आता पाणीपुरी बनवतोय, तर त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते.
आणि जेव मग नाही नाही तर नाही.
वाटाणा हा पांढरा वाटाणा भिजत घातलाय. आता ही चिंच चालली, ह्याची चटणी काय म्हणायचं याला, गोळ आणि मी काय म्हणतात चिंच, त्याचं पाणी करायचं आहे, ते भिजत घालायचे.
थांबते बरोबर.
हे चिरमुरे आणलेत आत्ता, आता जेवायला पण घ्यायचे. आणि शंकरपाळ्यात कुठे गेली ग?
काय चाललंय तुमचं? काय म्हणते कधी ती शाळेत ना आली बा दुपारी. तिला तसं नेलतं दवाखान्यात आमच्या बरोबर.
हम्म.
काय म्हणते हो? काय म्हणते? <laughs> तोंड कशी करते काय?
पाणीपुरी कुठे? अगं पाणीपुरी करायची. पाणीपुरी.
तर तिच्या गॅलरीमधून हे असं दिसते अशी बिल्डिंग. मी गेल्या वेळेस व्हिडिओ केलेला होता. हा त्यांचा आहे. इथून यायला म्हणजे एंटर करण्यासाठी हा रोड आहे. तर आतमध्ये असा हॉल आहे हा. बेडरूम आहे एवढा. आता जेवायला घ्यायचे. इथं देवपूजा, इथं अशी भांडी ही मांडलेली आहेत बघा. आणि इथं लसूण कोपऱ्यात ठेवला, रानातलंच, त्यांच्याच रानातलं. आणि हिला काहीतरी पाहिजे खायला तर तिला देणार दिदी म्हणून रडती ती जिजा लागती पण.
खात्री. हे सॅम्पल तुम्ही आत्ताच बाहेर घेऊन गेला, उद्या सकाळी बाहेर येईल.